नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ STI 2012. खालीलपैकी कोणता हक्क भारतीय संविधानाच्या मूलभूत हक्कात नाही? एक, समतेचा हक्क. दोन, स्वातंत्र्याचा हक्क. तीन, धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क. चार, मालमत्तेचा हक्क. तर या PYQचं उत्तर होणार चार, मालमत्तेचा हक्क. पुढील PYQ PSI 2011. खालीलपैकी कोणत्या तरतुदीद्वारे न्यायालयीन हस्तक्षेपाच्या माध्यमातून मूलभूत अधिकारांच्या संरक्षणाची हमी मिळते? एक, अनुच्छेद 32. दोन, अनुच्छेद 25. तीन, अनुच्छेद 14. चार, अनुच्छेद 30. तर या PYQचं उत्तर होणार एक, अनुच्छेद 32. पुढील PYQ PSI 2011. भारताच्या राज्यघटनेच्या रिकाम्या जागा भागात नागरिकांच्या मूलभूत हक्कांविषयी तरतुदी करण्यात आल्या आहेत. एक, पहिल्या. दोन, दुसऱ्या. तीन, तिसऱ्या. चार, चौथ्या. तर या PYQचं उत्तर होणार तीन, तिसऱ्या. पुढील PYQ ASO 2011. कोणत्या घटना दुरुस्ती अन्वये 6 ते 14 वयोगटातील बालकांसाठी मोफत व सक्तीचे प्राथमिक शिक्षण हा मूलभूत हक्क मानला आहे? एक, 42वी घटना दुरुस्ती. दोन, 73वी घटना दुरुस्ती. तीन, 86वी घटना दुरुस्ती. चार, 91वी घटना दुरुस्ती. तर या PYQचं उत्तर होणार तीन, 86वी घटना दुरुस्ती. पुढील PYQ combine C November 2022. कोणत्या समितीच्या शिफारसीनुसार मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आला? एक, देवराज समिती. दोन, करणसिंग समिती. तीन, स्वर्णसिंग समिती. चार, कृपलानी समिती. तर या PYQचं उत्तर होणार तीन, स्वर्णसिंग समिती. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.